नहीं, तुम ड्राइवर है तुम?
नहीं, आप कहाँ से हो? आप
आता मैं कहाँ से हूँ? मैं इधर का हूँ. तुम किधर का है? मैं इधर का हूँ.
मैं यूपी से.
यूपी से है. दारू पिया?
मैंने दारू पिया न पिया, आप मीडिया वाले हो?
बॉटल दिखाओ.
ले, बिल्कुल दिखा रहे हैं हम.
गोव्यात स्वस्त दारू मिळते म्हणून उत्तर प्रदेशहून आलेल्या एका कंटेनर चालकानं भरपूर दारू ढोसून मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर तब्बल 1.5 तास धिंगाणा घातला. पर्वरीतील वाहन विक्री करणाऱ्या शोरूमचा माल उतरवल्यानंतर हा कंटेनर परतीच्या दिशेने निघाला होता. मात्र म्हापशाजवळील पेडे जंक्शनवर डिझेल संपल्यानं त्याचा कंटेनर महामार्गावरच बंद पडला. यामुळे कंटेनरच्या मागे वाहनांच्या लांबलचक रांगा लागल्या होत्या, पण चालकाला याचं अजिबात भान नव्हतं. यामुळे स्थानिक वाहन चालकांच्या संतापाचा पारा चढला. तासाभरानंतर police घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी दारूच्या बाटलीसकट रंगेहात त्याला police स्थानकात नेलं. पाहुयात 25 जुलैच्या रात्री पेडे जंक्शनवर नेमकं काय घडलं.
हॅलो, म्हाका विचारता तूं खंयचो काय म्हणून? अरे ओ बाटली तुम्हारा लेके गया दारू का, वो बाटली तुम्हारा दारू का लेके गया. हाँ? किधर से लिया था दारू का बोतल? दारू का बोतल किधर से लिया था?
मैंने
हाँ,
मेरा साथ में था बंदा, वो लेके आया था दादा.
नहीं नहीं, किधर से लिया था? कौन सा दुकान से? गाडी आका मागीर मला एक गाडी व्हाळान भितर पडल्या.
आता तुम्ही कंटेनर पणजेच्यान सोडटात, तांकां चेक करिना?
तरी गाडी चलयता ओ भाऊ, तरी गाडी.
police.
अरे काय सगळ्यांक फोन केला रे, काय जायना रे, कोण करिना पेडेचे, कोण हे करिना. फोन मारले आमी पत्रा. हय, आतां कोणाक तरी फोन मारला तो कोण फोन आपलो काय खंय आतां ट्रक हालो कसो काय खंय पळया खंय तुमी तुमचे तुमीच पळया खंय.
पैसे पासून दिवपाक आतां पळयना ते.
ना.
कांयच ना, सॉलिड फायर तो.
तांकां पयशे दिला आसतले ना न्हू.
आनी हेंच्या सूर मारता आनी नुस्तें हें करता, पयशे खाता ते चोर.
पळय तुम्ही, पळय कितला ट्रॅफिक आहा पळय फाटल्यान.
खंय पावल्या पळय.
कितना दारू पिया?
दो बोतल।
दो बोतल पिया, दोनों ने पिया. किधर से आए तुम? किधर से आया?
हरियाणाची गाडी.
हाँ, किधर से आया?
आया मेरा.
अरे तुम किधर से आ रहे हैं?
आप किस गांव से मीडिया वाले हो?
हाँ,
मीडिया वाले हो?
मीडिया.
हाँ, मीडिया वाले, हाँ.
किस गांव से आए हो?
हाँ, किधर से आए तुम लोग?
नहीं, आप बताओ.
दो बोतल मारा दारू तुमने, दारू पिया.
मैंने दारू पिया न पिया, आप मीडिया वाले हो?
नहीं यार, वो मीडिया वाला नहीं है. क्यों क्यों? हाँ?
तेरा पिक्चर निकाल रहा है.
आता पळय, हो आता दोन बाटल्यो मारल्या म्हणटा आनी तो एकलो ट्रकान बसला.
हमारी फिर वैसे ही बना दो आप.
तुम ड्रायव्हर है? तुम ड्रायव्हर है तुम?
नहीं, मैं ड्राइवर हूँ.
हाँ, ड्रायव्हर. और वो कौन है?
हाँ, तो वैसे ही बना दो आप वैसे ही पिक्चर बना दो.
वो क्लीनर है. हाँ हाँ, नहीं नहीं, तुम ड्राइवर है तुम?
नहीं, आप कहाँ से हो? आप ये बताओ.
आता मैं कहाँ से हूँ? मैं इधर का हूँ. मैं इधर, तुम किधर का है?
हैं?
मैं इधर का हूँ.
मैं यूपी से.
यूपी से है. तो अभी डीजल नहीं, गाड़ी बंद पड़ गया तुम्हारा.
हैं?
डिझेल नाही, पैसा नाही, काय पण नाही.
गाड़ी बंद पड़े,
बिल्कुल गाड़ी बंद करो.
बीच में हाँ?
पण असा
ये अधिकार आपको किसने दिया कि हमारी आप हमको आप मारो?
उलोवंक सुद्दां सारकें येयना तेका.
एक सेकंड,
तो म्हाका सोलो पिया आसा कितें? हा, आतां पळय, आतां तो कोण ड्रायव्हर, तो कोण
आप बिल्कुल मारो.
वयर वयर मातशें.
चल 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 चल
स्ट्रेट स्ट्रेट.
चल चल चल.
चल चल चल.
तो जेवलो रे? जेवलो तो?
हे म्हणताय सगळे भाई, तो पळय.
HR 55 AV 4025 number तर सारखो आहा. हा, हो.
तो कंडक्टर ताका घे.
अरे तुम ड्राइवर क्या कंडक्टर, तो क्लीनर तुम? हाँ, कंडक्टर नहीं, क्लीनर. हाँ, तो उधर स्टेयरिंग पे क्यों बैठा था तुम? थोड़ा दरवाजा खोलो, दरवाजा खोलो थोड़ा. दारू पिया हो? वो दारू पिया?
वो तो पिए.
हाँ.
वो तो पिए.
पी के गाड़ी चला रहा था.
दारू पी के गाड़ी चला रहा था वो? हाँ, तुम नहीं पिया, वो पिया था. उसका नाम क्या है?
अजीत यादव.
हाँ, किसका उसका? और तुम्हारा नाम क्या है?
Pramod Yadav.
Pramod Yadav. तो डीजल नहीं गाड़ी में, अभी क्या करेगा? अभी कैसा निकालेगा गाड़ी ये? हाँ? गाड़ी में दारू का बोतल भी पड़ा है? गाड़ी में दारू का बोतल पड़ा है? नहीं. वो क्लीनर वो सांगता तो पियाला, तो सांगता दोन बाटली.
अडीच वरां तरी आली.
अडेच वरां जाली.
हय, ब्लॉक जाला.
ब्लॉक जाले.
हय,
एक्झॅक्ट तो ट्रक वालो खंयसून येतालो, कितें अपडेट आहा?
तेणें टाटान गाडयो खाली केला आनी तो वयतालो आतां पर्वरी.
ओके,
तो सांगतालो ड्रायव्हर पर्वरी गाडयो खाली केला म्हणून आनी आतां वयतालो.
म्हणजे न्यू गाडयेचो ट्रक हो?
हय, न्यू गाडयो खाली केला तेणें हाडला.
अच्छा, तो वयतालो.
हय, वयतालो.
कितले दोग जाण आसले काय एकलो आसलो?
दोग जाण आसले, एक सिलिंडर आनी तो एक ड्रायव्हर आसलो.
ओके, सो हांगा जेन्ना पावलो तेन्ना
फूल टायट आसलो ड्रायव्हर, फूल फूल फूल.
फूल टायट. अच्छा, आनी ती गाडी कितें मदीं दवरली हांगा?
ना ना, गाडी बंद पडली डिझलाक.
डिझलाक बंद पडली.
डिझलाक गाडी बंद पडली आनी तो मागीर ती लॉक जाला ती आतां डिझलाक बंद पडला.
ओके, आनी आतां कितें जालें?
आनी काय ना,
ट्रॅफिक सगळें जाम.
फूल फूल जाम आसा.
मागीर अडेच वरां जाले जाल्यार police इतलो वेळ कितें करता, पावंक ना?
पुलिसान कमी एक वरा भितर नंतर मागीर police आयला एका वरान नंतर.
एका वरा उपरांत police येयल्या. ओके, सो म्हणसर हांगा सगळो तमाशा जालो.
फूल फूल फूल. आमी गाडी खाली केल्यो, एम्बुलन्साच्यो गाडयो काडल्यो बारीक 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 वाटेंतल्यान.
ओके.
मागीर एम्बुलन्साक खाली केला आमी सगल्यो गाडयो इतल्यो आमी आसा. आतां 2 वरां जाले हो ट्रक बंद पडला, डिझल ना म्हणून हितून. कितें आनी आतां अर्द्या वर जाले police आयला अर्द्या वरां नंतर. कितें आतां पळय, आतां फूल ट्राफीक बंद ब्लॉक जाल्ले आसा.
रफली केन्ना हो ट्रक हांगा बंद पडला?
10क बंद जाल्लो.
आनी ड्रायव्हर पिल्लो?
ड्रायव्हर फूल ड्रंक आसा, फूल ड्रंक. 2 बाटल्यो सोऱ्याच्यो भितर गाडयेन आसल्यो.
आतां पुलिसान व्हेला ताका?
आतां police घेवन गेले तेका.
ओके, पूण आतां पर्यंत ट्रक हांगाच आसा.
हय, हांगाच आसा अजून, हांगाच आसा.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील ताज्या घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.